नमो बुद्धाय, जय भीम, जय माता रमाई. मित्र, माता रमाई म्हणजे भाषण न करणारी क्रांतिकारक, कधीही रणांगणावर न जाणारी योद्धा, समाज बदलणारी नवकोटीची आई. ती मौनात जगली, पण निशब्द इतिहास लिहून गेली. माता रमाई यांची थोरवी म्हणजे संघर्षातही माणुसकी जपणे, कष्टातही कर्तव्य निभावणे आणि अंधारातही प्रकाश देणे. त्यांचे जीवन हे प्रत्येक स्त्रीसाठी, प्रत्येक कुटुंबासाठी आणि प्रत्येक समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्याग, संयम आणि निस्वार्थ प्रेमाची मूर्ती असलेल्या मातोश्री रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पावन स्मृतीस त्रिवार अभिवादन. मित्र, घरात चूल पेटलेली नव्हती. मातीच्या भांड्यातील शेवटचे मुठभर ज्वारीचे पीठ रमाईने अलगद काढले. मुलांच्या पोटात भूक होती, पण आवाज नव्हता. आई, आज बाबा कधी येणार? एका मुलाने विचारले. रमाई हलकेच हसली. लवकरच बाबा शिकून परत येणार आहेत, तेव्हा आपल्या लेकरासारखी हजारो पोरं शिकतील. तिने पदर घट्ट आवळला. स्वतः उपाशी राहून तिने मुलांना भाकर दिली. त्या रात्री रमाई झोपली नाही, पण तिच्या मनात तक्रार नव्हती. फक्त एक विश्वास होता, माझ्या उपाशीपणातूनच उद्याचा उजेड नक्कीच जन्माला येईल. बाबासाहेब परदेशात होते. घरात मात्र रोज युद्ध चालायचे, दारिद्र्याशी, आजाराशी, उपेक्षेशी. एक दिवस शेजारची बाई म्हणाली, एवढे कष्ट कशाला, नवरा दूर, पोरं आजारी. रमाई शांतपणे म्हणाली, ते दूर आहेत म्हणूनच हे सगळं सहन करते, कारण ते परत आले की हा अंधार कायमचा जाईल. त्या क्षणी रमाई एक साधी स्त्री नव्हती, ती इतिहास घडवणारी एक मूकसेनानी होती. एकामागून एक चार लहान देह शांत झाले. अंगणात स्मशानासारखी शांतता होती. रमाईच्या डोळ्यात अश्रू होते, पण ओठावर तक्रार नव्हती. बाबासाहेबांनी पत्रात लिहिले, रामू, माझं मन तुटलंय. तेव्हा रमाई मनातल्या मनात उत्तर द्यायची, माझी लेकरं गेली, पण ध्येय जिवंत राहिले पाहिजे. आई म्हणून ती हरली होती, पण समाजतेचा नवा अंकुर त्या क्षणी जन्माला येत होता. महाडचा लढा पेटला होता. आई रमाई घरातच होती, पण तिचं मन त्या रणांगणावर होतं. तिने बाबासाहेबाच्या कपड्यावरून धूळ झटकली आणि म्हणाली, सावध जा, पण मागे फिरू नका. ते शब्द बाबासाहेबासाठी कवचच होते. रमाई मंचावर नव्हती, पण प्रत्येक घोषणेत तिचा त्याग दडलेला होता. शेवटी 27 मे 1935 रमाई शांत झोपली होती. बाबासाहेब तिच्या जवळ बसून म्हणाले, रामू, तू माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी ताकद होतीस.
रमाई काहीच बोलली नाही, ती फक्त हसली आणि कायमची शांत झाली. त्या रात्री एक स्त्री गेली, पण त्यागाची ज्योत अखंड पेटती राहिली. मित्र, रमाई आंबेडकर यांची थोरवी ही भाषणातून किंवा पदामधून मोजता येत नाही. ती त्याग, संयम आणि निस्वार्थ प्रेमातून ओसंडून वाहते. त्यांनी इतिहास घडवला नाही, पण इतिहास घडवणाऱ्याला घडविले, हीच त्यांची खरी महानता. खरोखर त्या नसत्या तर बाबासाहेबांची वाट इतकी उजळली नसती. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त माता रमाईस कोटी कोटी अभिवादन. जय भीम, जय रमाई.